सर्वांना नमस्कार. चांद मातला या कथेचे 2 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. चंद्राच्या बापाने घरात येऊन सगळा सत्यानाश केला होता. मग चंद्राची आई उठली, तिला काहीतरी आठवलं म्हणून, आणि तिनं ज्वारीच्या पोत्यात लपवलेलं एक डब्बा उघडून बघितला तर त्यात पैसे नव्हते. आणि ती रडायला लागली आणि म्हणाली, चंद्रा अगं 6 महिने झाले मी पैसे साठवत होते की तुला पैंजण घ्यायचं म्हणून, आणि घेऊन गेला बघ तुझा बाप. चंद्रा म्हणाली, आई तो बाप नाही माझा, तो कसाई आहे, तूच त्याला दारात येऊ देते. आणि चंद्राची आई म्हणाली, मग काय करू, कुंकवाचा धनी आहे तो, त्याला नाही कसं म्हणायचं घरात यायला, तुझं लग्न झाल्यावर तुला कळेल. आणि चंद्रा म्हणाली, जर कुंकवाचा धनी असाच असेल तर मला नाही लग्न करायचं. आणि चंद्राची आई म्हणाली, चंद्रा अगं असं राहून नाही जमत, बाईच्या जातीला गड्याचा आधार लागतो. चंद्रा म्हणाली, मग आता तुला कुठे आहे आधार? हा गडी असा असतो का, बायलीच्या जीवावर जगणारा? उद्या माझाही नवरा असाच निघाला तर मीही तुझ्यासारखी रडत बसू का? त्यापेक्षा आत्ता जशी आहे तशी ठीक आहे. आणि आई गप्प बसली. आणि चंद्रा म्हणाली, आई तू ज्या माणसाचं इतकं सहन करत राहतेस ना, का करतेस गं इतकं सहन? तुझ्या माहेरचे तुला आधार देणारे कोणी नाहीत का? आपण तिकडे गेलो असतो की. आणि तिच्या माहेरचं नाव निघालं आणि चंद्राच्या आईच्या डोळ्यात पाणी आलं, कारण तिच्या माहेरच्या वाटा तिनं स्वतःच्या हाताने बंद केल्या होत्या. घरचे नको म्हणत असतानाही या छगनसोबत लग्न केलं आणि तिच्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या तिच्या भावांनी आणि आईबाबांनी तू आम्हाला जिवंतपणी मेली, पुन्हा आमचं तोंड बघायला येऊ नको आणि तुझंही तोंड दाखवू नको असं तिला सांगितलं. आणि तेव्हापासून आज तागायत इतकी वर्ष झालं चंद्राची आई माहेरी गेली नाही, फक्त लांबूनच सगळ्यांची खुशाली विचारत असते. आणि चंद्रा म्हणाली, आई बघ पुन्हा गप्प बसलीस का? अगं सांग की मला मामा आहे की नाही? आणि तिची आई म्हणाली, आहे, पण कुठे आहेत माहीत नाही.
आणि आता गप्प बस आणि रंगीला गवत टाक आणि गंगीला दूध ठेव आणि लय चराचरा बोलू नको, बाईच्या जातीनं कमीच बोलावं. आणि चंद्रा गप्प बसली. मग संध्याकाळ झाली. तिनं तिचा विळा घेतला आणि आईला न सांगता बाहेर गेली आणि गेली ती थेट दारूच्या गुत्त्यावर. आणि तिथं तिचा बाप दारूच्या दुकानदाराची उधारी भागवत होता. आणि वरून आणखीन 100 रुपये देत म्हणाला, यापुढे मला दारू प्यायला नाही म्हणायचं नाही. छगन शेठ म्हणतात आपल्याला. हे घे आगाऊ पैसे. असं म्हणून तो दुकानदाराला पैसे देणार इतक्यात चंद्राने हिसकावून पैसे घेतले आणि म्हणाली, नालायक माणूस, तू खरा शेठ असशील तर असं दुसऱ्याच्या घरात घुसून चोरून पैसे घेणार नाहीस. तिचा बाप म्हणाला, चंद्रे पैसे दे, मी माझ्याच घरातले पैसे आणलेले आहेत. आणि चंद्रा म्हणाली, तुझ्या घरातले? तुझ्या घरातले का? असतील तुझ्या घरातले, पण तुझ्या कष्टाचे नाहीत. आणि पुन्हा जर घरात आला तर पाय कापून ठेवीन. असं म्हणून चंद्रा तिथून रागानं निघून आली. आणि छगनचा अपमान झाला आणि तो तिथंच खाली बसायला लागला. इतक्यात आता त्याला तो दुकानदार म्हणाला, ओ छगन शेठ, बाहेरचा रस्ता धरा, बसतोस कुठं, चल हो बाहेर, आधीची उदारी भागव आणि मग प्यायला ये. मग छगन गयावया करायला लागला, पण त्याचं ऐकलं नाही आणि त्याला बाहेर हकलला. आणि त्याला चंद्राचा खूप राग आला. चंद्रा घरी आली आणि दार लावून बसली आणि छगन बाहेर येऊन दरवाजावर लाथा घालत होता आणि शिव्या देत होता. आता हे नेहमीचंच होतं आणि हे चित्र सतत बघायला मिळायचं. आजूबाजूचे लोक काही शहाणे होते असं नव्हतं, ते त्यांच्यापैकीच एक होते आणि सगळ्यांची परिस्थिती कमी जास्त प्रमाणात अशीच होती. त्यामुळे कोणी कोणाच्यात जास्त लक्ष घालत नाही. प्रत्येकाच्या घरी हीच तऱ्हा होती.
आणि मग सगळं झाल्यावर बायका एकमेकींची आमच्या घरी पण असंच असतं असं म्हणून समजूत घालायच्या. जेमतेम 100 उंबऱ्यांचं कोल्हापूर जिल्ह्यातलं चंदनपूर हे गाव. गावाच्या मधोमध चौक होता आणि महात्मा गांधीजींचा पुतळा होता. ग्रामपंचायतीची सार्वजनिक लाईट होती चौकात. आठवड्याचा बाजार बुधवारी चौकातच भरायचा. आजूबाजूला बऱ्याचशा टपऱ्या होत्या. चंद्राचं घर चौकापासून फरलांग दीड फरलांग 2-3 घरं सोडल्यानंतर होतं आणि ते बांधूनही 17-18 वर्ष होऊन गेले होते. आणि पत्र्याला भोकं पडून त्याची चाळण झाली होती. बाजूने सुद्धा पत्राच होता आणि जमीन शेणामातीनं सारवलेली. पाऊस पडला की ती जमीन पाणी प्यायची आणि गच्च फुगायची. तिथंच 2 अँगलला दोरी बांधून एक वलाणी केली होती. त्याच्यावर त्या दोघींचे कपडे असायचे. उन्हात कपडे घालण्यासाठी घराच्या बाहेरसुद्धा एक वलाणी होती आणि अशा परिस्थितीत त्या दोघी मायलेकी राहत होत्या. चंद्रा तर इतकी देखणी भडक होती की काही विचारूच नका. जंगलात लागलेल्या वणव्यासारखी तिची जवानी होती आणि आता नुकतीच तारुण्यात प्रवेश केल्यामुळे तर तिच्या सौंदर्याला चार चांद लागत होते. सगळ्यांची नजर तिच्यावर असायची, पण तिच्या करारी स्वभावामुळे तिला कोणी हटकत नव्हतं. पण सरपंचाचा मुलगा दौलत माजलेल्या बोकडासारखा करायचा. गावातल्या मुलींना सतत छेडायचा. पैशाच्या जीवावर रुबाब करत होता आणि चंद्रा त्याच्यावर खार खात होती. दौलत तिला अंगाखाली घेण्यासाठी आसुसलेला होता आणि चंद्रा त्याचा जीव घ्यायला टपलेली होती. चंद्रा चौथीपर्यंत शाळा शिकली होती. हुशार असूनही तिच्या आईनं तिला शाळेतून काढली, कारण तिच्या देखणेपणामुळे तिची छेड काढायचे आणि ही भांडण करूनच यायची. आणि एक दिवशी सगळ्या मुलांनी ठरवलं चंद्राला इंगा दाखवायचा आणि हे तिच्या आईला कळलं आणि तिनं तिची शाळा बंद केली. पूर्वी फ्रॉकमध्ये असलेली चंद्रा आता परकर पोलकं घालायला लागली, पण साडी काही घालत नव्हती. तिला पदर आला आणि आईला काळजी वाटायला लागली. आणि आता तर काय, तिच्या लग्नाचं वय झालं आणि तिच्या लग्नाची काळजी वाटायला लागली. पण हिचा स्वभाव बघता कुठलं मागणं येईना आणि हिचं कसं होणार असा विचार करत करतच आई झोपली.
आणि दरवाजावर तिच्या बापाच्या पडणाऱ्या लाथा मोजतच चंद्रासुद्धा झोपली. आणि आता त्याच वेळी इकडे कोल्हापूरच्या कळंबा मध्यवर्ती कारागृहातून एक 25-26 वर्षाचा तरुण अंधाराचा फायदा घेऊन तुरुंगाची भिंत फोडून तुरुंगातून पळाला आणि त्याच्या पाठीमागे पोलीस लागले. तो मात्र न थकता न थांबता रात्रीच्या अंधारात नुसता पळत होता. आज त्याच्या वडिलांचं निधन झालं होतं आणि वडिलांच्या अंतिम संस्कारासाठी सुद्धा पोलिसांनी त्याला येऊ दिलं नाही, कारण त्याच्यावर खुनाचा आरोप होता. पण तो पेशाने गुन्हेगार नव्हता किंवा खुनी नव्हता. परिस्थितीमुळे त्याच्या हातून एक खून घडला होता आणि त्याला जेल बाहेर काढणं खरंच रिस्की होतं, कारण तो कधीही पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पळून जाणार. मी इथे राहणार नाही असं चॅलेंज देऊन सांगत होता आणि त्यानं केलेल्या चॅलेंजप्रमाणे आज तो पळाला. खाच खळग्यातून काट्याकुट्यातून नुसता पळत होता आणि त्यानं चंदनपूर गावच्या वेशीतून आत प्रवेश केला. आणि आता रात्रीचे 12 वाजून गेले होते. चंद्रा झोपली होती आणि तिच्या कानावर नेहमीप्रमाणेच रोजच्यासारखे तेच आवाज आले, नको, सोड, जा तू. आता चंद्राच्या घराची भिंत इतकी पण मजबूत नव्हती की काही ऐकायला येणार नाही. तिला सगळं ऐकायला येत होतं त्या पत्र्याच्या भिंतीतून. ते आवाज वेड्या कस्तुरीचे होते. कस्तुरी ही गावातली वेडसरबाई होती. चौकातला रस्त्यावरच कचरा स्वच्छ करायची दिवसभर. चौकातले रस्ते झाडून स्वच्छ करायची आणि मिळेल ते खायची. कधी कधी कोणाच्याही घरात घुसायची आणि पाणी प्यायची. पोटाला लागेल तेवढं घ्यायची आणि जास्त काही दिलं तर घेत नव्हती. कधी तिला 2 केळी दिली तर फक्त एकच घ्यायची, दुसरं घेतही नव्हती. हावरटासारखं पोटावर बांधून ठेवावं स्वार्थीपणानं याचं तिला भान नव्हतं.
आणि कस्तुरी आता ओरडायला लागली, सोडा, नको, त्याला मारू नका, त्यानं काय केलंय तुमचं? आणि या आवाजाने चंद्राची रोज झोप मोड व्हायची आणि तिला वाईट वाटायचं. कस्तुरीची कहाणी आहे तरी काय हे तिला कोणी सांगत नव्हतं. तिने अनेकदा आईला विचारलं, पण आई ते सांगायचं टाळायची आणि कस्तुरीला कसले भास होतात हे कळत नव्हतं. आणि तिच्या हातात एक चिंध्याचं बोचकं होतं. त्यात काय होतं तेही माहीत नव्हतं. आता असून असून काय असणार, चिंध्याच होत्या. पण ती त्या चिंध्या का वागवत होती? अगदी जीवापेक्षा जास्त जपायची ती त्या गाठोड्याला, हे मात्र चंद्राला कळत नव्हतं. आणि आता कस्तुरीचा आवाज वाढत होता. चंद्राची झोप लागेना. ती उठली आणि हातात विळा घेऊन जवळच असलेल्या टपरीकडे, जिथे रात्री कस्तुरी झोपायची तिकडं निघाली. आणि आता तिच्या कानावर एका पुरुषाचा आवाज आला आणि तो म्हणत होता, कस्तुरे, अगं शांत हो, काही नाही होणार, तुला बरं वाटेल, मजा येईल, हे बघ हा वडापाव खा, तुला भूक लागली ना? कस्तुरी नाही नाही म्हणत होती आणि वेडेपणात त्याला झिडकारत होती. दूर हो, सोड, नको असं म्हणत होती. आणि तो पुरुष मात्र तिला गोड बोलून समजावत होता. आणि इतक्यात चंद्रा जोरात म्हणाली, कोण आहे? आणि तो पळून गेला. पळून जाताना त्याच्या पायांचा आवाज आला चंद्राला आणि अस्पष्ट दिसला सुद्धा तो, पण तो कोण होता हे कळलं नाही. मग चंद्रा कस्तुरीजवळ गेली आणि म्हणाली, कस्तुरी, कोण होतं? पण कस्तुरीला सांगता येईना आणि ती ते गाठोडं छातीशी कवटाळून घेऊन झोपली. चंद्राला आता कस्तुरीला तिथं सोडणं योग्य वाटेना. नक्कीच कोणीतरी तिचा गैरफायदा घ्यायला आला होता. आणि ती म्हणाली, कस्तुरी, तू माझ्यासोबत चल. जिवंत माणसांमध्ये वावरत असलेली गिधाडं सतत अशीच टपलेली असतात बाईचा घास घ्यायला. आणि नक्कीच असाच कोणीतरी भूक भागवायला आला असेल. आणि चंद्रा म्हणाली, कस्तुरी, तू माझ्यासोबत चल. कस्तुरी आता चंद्राच्या दारापर्यंत तिच्यासोबत गेली आणि कंदील बघितला आणि आग आग म्हणून ओरडत पुन्हा माघारी गेली आणि तिथंच अंधारात येऊन झोपली तिच्या पूर्वीच्या जागी.
पावसामुळे डांब पडल्यामुळे गावात लाईटही नव्हती आणि कस्तुरी आगीला घाबरायची. मग नाईलाजाने चंद्रा पुन्हा आली. तिने तिचा विळा तिच्या उशाला ठेवला, दार लावलं आणि झोपणार इतक्यात पोलिसाच्या गाडीचा तिला आवाज आला आणि या वेळेला पोलीस का फिरत असतील हे तिला कळेना. आणि तिनं कंदील विझवला आणि अंथरुणात पडली. इतक्यात ती खूप दचकली, कारण ती कुणाच्या तरी अंगावर झोपली होती आणि त्याचं शरीर टणक लागत होतं. आणि ती ओरडणार इतक्यात तिच्या तोंडावर एका बलदंड पुरुषी हात पडला आणि त्यानं तिचं तोंड दाबून धरलं आणि चंद्रा सुटकेसाठी हातपाय खोडत होती, पण त्यानं तिच्या अंगावर त्याचा पाय टाकून तिला जेरबंद केली. तिच्या पायांची हालचाल बंद झाली आणि चंद्रा त्याला हाताने मारायला लागली. आणि त्यानं त्याच्या दोन्ही हातांनी तिचे दोन्ही हात जमिनीसोबत घट्ट दाबून धरले आणि तिचं ओरडणारं तोंड बंद करण्यासाठी तिच्या तोंडामध्ये तोंड घातलं. तसं चंद्राच्या काळजाचा ठोका चुकला आणि ती प्रतिकार करायचा विसरूनच गेली आणि गप्प झाली. दिवसभर थकलेल्या आणि तिच्याच शेजारी झोपलेल्या आईला शेजारी काय काय घडतंय हे कळतही नाही. आणि मग बराच वेळ ते दोघेही त्याच अवस्थेत होते आणि बराच वेळ तो पुरुष तिच्या तोंडात तोंड घालून बसला होता. आणि मग काही वेळात पोलिसांच्या गाडीचा आवाज दूर गेला. पोलीस निघून गेले अशी खात्री झाली आणि मग त्यानं तिच्या तोंडातून तोंड काढलं आणि आला तसा एखाद्या तुफानासारखा दरवाजा उघडून निघूनसुद्धा गेला. आणि आता चंद्राला मात्र कसलंच भान राहिलं नाही. तो कोण होता, कुठून आला होता, कुठे गेला याचा विचार करण्याचंही भान नव्हतं तिला. पण आज सकाळीच पाहिलेलं ते पावसात भिजतानाचं स्वप्न तिला पुन्हा आठवायला लागलं. मग आता तो कोण होता जो चंद्राला पहिलं चुंबन करून गेला? त्याची आणि चंद्राची भेट पुन्हा होईल का? केव्हा होईल आणि कशी होईल हे पाहणं फार इंटरेस्टिंग ठरणार आहे. पाहिल आणि हा एपिसोड आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. Thank you.